साईनगर खाडीलगत बेकायदेशीर बांधकामांना महावितरणकडून अवैध वीज जोडणी, नागरिकांच्या तक्रारी. साईनगर भागात खाडीलगत बेकायदेशीर घरे बांधण्यात आली आहेत. त्या घरांना वीज पुरवठा करण्यासाठी महावितरणचे कर्मचारी आता अनधिकृत वीज कनेक्शन देण्याची कार्यवाही करतायत. या प्रकरणी त्वरित दखल घेऊन योग्य कारवाई करावी अशी मागणी करीत साईनगरमधील सकल हिंदू हिंदवी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वीज वितरणच्या पनवेल शहर उपविभागीय कार्यालयात निवेदन दिलं. परिसरातील सोसायटी आणि रहिवाशांच्या भावना लक्षात घेता महावितरणच्या नियमानुसार एखाद्या मालमत्तेचे स्वतः मालक असूनही महावितरणचे अधिकारी आमच्याकडून पाचशे रुपयांचा स्टॅम्प मागतात, पण प्रत्यक्षात अनधिकृत जोडणी देण्याचा घाट घालतात. नवीन कनेक्शन घेणाऱ्या त्या व्यक्तींवर खोटी माहिती दिली म्हणून गुन्हा दाखल करावा, त्याचा खुलासा करावा, नवीन बेकायदेशीर कनेक्शन देऊ नये असं निवेदनात म्हटलंय. यावेळी राजेश विश्वकर्मा, बाळासाहेब शेणकर, निखिल गुंदेचा, महेश पडलमल यांच्यासह अन्य नागरिक उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
आज आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेब M S C B Panvel city यांना भेटायला आलेलो. खाडीमध्ये माझ्या बंगल्याच्या मागे एक अनधिकृत झोपडा तयार झालेला आहे आणि त्याला एम एस सी बीने कनेक्शन देण्याचा घाट घातलेला होता. ते आम्ही काम थांबवून त्याच्या बा बाबतची कंप्लेंट देण्यासाठी इथे आलेलो आहेत. एक्झिक्युटिव्ह साहेब आम्हाला भेटले नाही. त्यांच्या सेकंड एक्झिक्युटिव्ह आहेत बोबडे साहेब, तेही आम्हाला भेटले नाही. मग आम्ही लेटर इनवर्ड करून चाललेलो आहेत. पण माहिती एवढीच आहे की माहिती अशी आहे की तिथे बेकायदेशीरपणे जे जे कोणी राहतात ते भविष्यात आपला धोकादायक आहे. राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी आम्ही ते एक्झिक्युटिव्ह साहेबांना भेटायला आलेलो, पण ते आम्हाला भेटले नाही, तर आम्ही त्यांची वेळ घेऊन पुन्हा त्यांना भेटायला जाणार आहोत. तोपर्यंत हा अनधिकृत जो कनेक्शन देण्यात येत आहे तो थांबवावा अशी मी तुमच्या माध्यमातून विनंती करत.